एक दिवसात दिलेला इन प्रिन्सिपल Sanction हा SanctionLetter नसतो आणि ते अटी आणि नियमच तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतात. नाहीतर परत तुम्ही काय म्हणणार की रेपो रेट कमी झाला पण माझा रेट ऑफ इंटरेस्ट नाही बदलला. नमस्कार, मी राहुल स्वागत करतोय आपला तुमच्या चॅनल RN FinProp. आजचा टॉपिक आहे SanctionLetter आणि त्याच्या संबंधित होणारे फ्रॉड आणि गैरसमज ज्याच्यामुळे तुमचा मोठा नुकसान होऊ शकतो. तर चला आपण जाणून घेऊया की SanctionLetter एक छोटासा टॉपिक कसं तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो कोणती माहिती नसल्या कारणामुळे. तर SanctionLetter आहे ना, आपण याला दोन पार्टमध्ये डिवाइड करू. पहिला इन प्रिन्सिपल Sanction आणि दुसरा Sanction. आता काही लोकांनी इन प्रिन्सिपल Sanction हा फर्स्ट टाइम ऐकला असेल, काही लोकांना माहिती असेल. तुम्ही सर्वांसाठी सांगतो की इन प्रिन्सिपल Sanction कधी कधी तुम्ही कुठल्या बँकेत किंवा एनबीएफसी मध्ये तुरंत डॉक्युमेंट देता की तुमच्याकडे येणार, टॅब ओपन करणार, इन्कम किती, हे किती किती आणि एवढा loan बसतंय. तुरंत दिलेला कर्ज मंजूर पत्र म्हणजे इन प्रिन्सिपल Sanction किंवा एक दिवसात दिलेला इन प्रिन्सिपल Sanction हा SanctionLetter नसतो आणि त्याच्या बिहाफवरती तुम्ही कुठली प्रॉपर्टी बुक करणार, कुठं टोकन देणार, जे की नुकसानदायक ठरू शकते आणि तुमच्या आणि loan देणाऱ्यामध्ये वाद होऊ शकतो. हे बऱ्यापैकी लोकल जे एजंट्स लोक येतात किंवा जे बँकेचे अधिकारी किंवा बॉईज होतात त्याच्यामुळे हा विवाद होतो. इन प्रिन्सिपल सँक्शनमध्ये सर्व अटी आणि नियम नसतात आणि ते अटी आणि नियमच तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतात आणि तुम्ही असं म्हणणार की आमच्यासोबत हा फ्रॉड झालेला आहे, कारण की समोरचा माहिती देत नाही. इन प्रिन्सिपलमध्ये सुद्धा लिहिलेलं असतो की हा इन प्रिन्सिपल फक्त आजच्या पुरता आहे, जेव्हा फायनल Sanction होईल तर याच्या याच्यात दिलेला व्याजदर आणि इन्कम किंवा loan अमाऊंट याच्यामध्ये बदल होऊ शकतो. हे फिक्स नाहीये, फक्त एक तुम्हाला आश्वासन दिलंय, एक अंदाज दिलाय की एवढा Sanction होऊ शकतो. तर हे इन प्रिन्सिपल Sanction नाही, एवढा एक पार्ट समजून घ्या. दुसरा पार्ट आपण घेऊया फायनल SanctionLetter. आता भरपूर लोक आहेत ना, त्यांचे प्रश्न असतात की आम्हाला सांगितलं होतं एक, दिलं एक व्याजदर, आम्हाला सांगितलं होतं एक, लावलं एक इन्शुरन्स, आम्हाला प्रोसेसिंग फी किती बसली आम्हाला माहितीच नाही, एजंटनी आमच्याकडनं प्रोसेसिंग फी जास्त घेतली. असे अनेक फ्रॉड त्यांच्यासोबत होतात आणि हे त्यांना नंतर समजतं. आणि नंतर का समजतं की तेव्हा तुम्ही जागरूक नसता. आता कोणते महत्वाचे प्रश्न आहेत जे तुम्हाला माहिती असावे? सगळ्यात पहिला बेसिक जे सगळे विचारतातच की माझा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे. दुसरा, तो रेट ऑफ इंटरेस्ट दर तीन महिन्यात, सहा महिन्यात किंवा बारा महिन्यात रिस्ट्रक्चर होणार आहे का ते विचारावा. नाहीतर परत तुम्ही काय म्हणणार की रेपो रेट कमी झाला पण माझा रेट ऑफ इंटरेस्ट नाही बदलला, तर त्या बँकेचा टायमिंग पिरियड किती आहे, हे रेट ऑफ इंटरेस्ट कधी बदलू शकतो आणि जर कमी करायचं असेल त्याची प्रोसेस काय. loan मध्ये दिलेलं असतं की तुमची प्रोसेसिंग फी किती आहे. बऱ्यापैकी नाईन्टी पर्सेंट सँक्शन लेटरमध्ये लिहिलं असतं की तुमची प्रोसेसिंग फी किती आहे. बऱ्यापैकी प्रोसेसिंग फी चेकनी किंवा ऑनलाईन भरली जाते, त्या संबंधित फ्रॉड होत नाही. पण काही लोकांच्या घरी जेव्हा एजंट लोक येतात तर कॅश स्वरूपात प्रोसेसिंग फी घेतात. कॅश द्या, अडचण नाहीये, पण कमीत कमी ते बघा तरी कुठं लिहिलंय की एवढी प्रोसेसिंग फी आहे.
सांगितली आहे, ट्रस्ट आहे, ठीक आहे, पण ॲज अ इन्फॉर्मेशन तुम्हाला ही माहिती असावं की ती सँक्शनची जी loan ची फी आहे ती किती आहे. दुसरं, आता फोर क्लोजर आणि पार्ट पेमेंट charges आहे का? फोर क्लोजर loan मला शेवटला क्लोज करायचं आहे, मला ते किती महिन्यानंतर क्लोज केल्यानंतर charges नाही आहे. दुसरा पार्ट पेमेंट, मी मध्ये मध्ये पैसे भरल्यावर काय charges आहे का, आणि मी एका वर्षात किती वेळा पैसे भरू शकतो आणि किती भरू शकतो. काही बँकिंगमध्ये लॉकिंग पिरियड असतो. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इन्शुरन्स, जे की खूपच जास्त ना इम्पॉर्टंट आहे. बरेच लोक घेत नाही आणि जे लोक कधी कधी घेत नाही, नंतर काही आपदा झाली तर त्यांना त्याचा एक व्हॅल्यू, एक किंमत कळते की अरे पन्नास हजार रुपये साठ रुपये इन्शुरन्स घेतला असता तर आज लाखोचा loan क्लोज झाला असता. बरेच लोक नाकार करतात. माझा एक व्यक्तिगत तुम्हाला सजेशन आहे की ते इन्शुरन्स घ्यावं आणि जर चुकून तो नाही घेतला तर तुमचा व्यक्तिगत तेवढेच रक्कमचा एक इन्शुरन्स पाहिजे. आता इन्शुरन्स तुमच्या loan अमाऊंटमध्ये किती ऍड केलेला आहे, तो व्हॅलिड आहे का? वीस लाखाला लाख रुपये ऍड केला असेल तर चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही कम्पेअर करू शकता की बाहेर मला वीस लाखाची सिक्युरिटी कितीमध्ये भेटतीये आणि हे मला बँक कितीमध्ये देतीये. आता इन्शुरन्सची रक्कम तुमच्या घेतलेल्या कर्जाच्या रक्कममधून मायनस होणार आहे का, की तुम्हाला वरती ऍड केली जाणार आहे? आणि कोणकोणते इन्शुरन्स लावले? लाईफ इन्शुरन्स असतो, प्रॉपर्टी इन्शुरन्स असतो, बट काही बँका किंवा एनबीएफसी तुम्हाला क्रिटिकल, ऍक्सिडेंटल असे अनेक इन्शुरन्स लावू शकतात, ज्याच्यामुळे ते इन्शुरन्सची रक्कम वाढू शकते. दुसरा, जे इन्शुरन्स तुम्हाला दिलंय, कधी कधी तुम्ही काय करता, तुमच्या एजंटला किंवा बँकेच्या अधिकाऱ्याला काय म्हणता की सर मला सत्तर हजार इन्शुरन्स नकोय, हे वीस वर्षाला खूप मोठं होतं, मला कमी करा. मग तो अधिकारी काय करतो, तुमचा इन्शुरन्स आहे ना वीस किंवा तीस हजारावरती आणतो. आता वीस किंवा तीस हजारावरती इन्शुरन्स आणलाय म्हणजे त्याची मुद्दत कमी झालेली आहे, ते वीस वर्षापासून पाच वर्ष किंवा दहा वर्षावरती आलेला आहे. मग ते सम इन्शुर्ड रक्कमवरती फरक पडलाय का, त्याचे नियम आणि अटी चेंज झाले का, हे सगळं बघा. SanctionLetter ची ही सगळी माहिती तुम्हाला असेल तर तुम्हाला ही जाणीव होणार नाही की तुमच्यासोबत फ्रॉड झालेला आहे. ठीक आहे, आतापर्यंत आपल्याला माहिती नव्हतं की आम्हाला काय माहिती विचारायची आहे, पण आज रोजी तुम्हाला समजलंय की Sanction कर्ज घेताना आपल्याला कुठली माहिती विचारायची आहे. हीच माहिती तुमच्या मित्रांना किंवा जे लोक कर्ज घेणार आहेत त्यांना माहिती नसेल तर हे व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, ज्याच्यामुळं तुमच्या आणि कर्ज देणाऱ्यामध्ये गैरसमज होणार नाही किंवा एखादा व्यक्ती फास्ट प्रोसेसमध्ये तुमच्याकडनं loan मंजूर करून घेतला, तुम्ही सायनिंग घेतलं, सगळं झालं, नंतर तुमच्यासोबत फ्रॉड होण्यासारखी भावना येणार नाही. ही माहिती पण आपल्याला माहिती असावी आणि आपण जागृत असणं गरजेचं आहे.